नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. तर पारू या मालिकेच्या पाच जानेवारीच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. अहिल्या मॅडम सर्वांना सांगते की आता नवीन कंपनीची अँबेसिडर असणार आहे अनुष्का मॅडम. तर अहिल्या मॅडमने हा निर्णय सर्वांसमोर सांगितल्यामुळे इकडे सर्वजण अहिल्या मॅडमकडे बघत राहतात. इकडे प्रिया व प्रीतम खूपच नाराज होतात. सावित्री आत्या सुद्धा खूपच नाराज असते आणि त्यावेळेस पारूला खूप वाईट वाटत असतं. आता इकडे असं बघायला मिळतं की अनुष्का थोडीशी साईडला येते आणि आपल्या आदित्यला कॉल करते आणि बोलते की अरे आदित्य, आपली पारू आहे ना, ती खूप हट्टाला पेटली होती. ती म्हणत होती की मला हे अँबेसिडरचे जे पद आहे ते मला नको आहे, असं पारू ही सर्वांना सारखं सांगत होती. तर चांगलंच हट्टाला पेटली होती. तर अनुष्का या आदित्यला फोनवर खूप खोटं बोलत असते. तर याच वेळेस आता आदित्यला खूप मोठा धक्का बसतो. तो बोलतो की काय काय बोलतेस अनुष्का, हे जर अनुष्का असं हो बोलते. त्यानंतर सावित्री आत्या येते आणि पारूला बोलते की अगं पारू, आज काय ऐकलं, मला तर खूप वेगळंच वाटलं. सगळा त्या अनुष्का मॅडमचाच डाव आहे, त्यांनीच अहिल्या मॅडमचे कान भरले आहेत, असं सावित्री आत्या पारूला बोलते. तर पारू आता सावित्री आत्याकडे बघत राहते. तर मित्रांनो, आता हे अनुष्काचं खोटं सत्य आता ही सावित्री आत्या व पारू या दोघी मिळून इकडे सत्य कशा प्रकारे समोर आणणार हे बघणं खूपच इंटरेस्टिंग आहे. तर प्रेक्षकांनो, यापुढील भाग पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून पुढील भाग तुम्हाला सर्वात आधी पाहता येईल. तोपर्यंत पाहत रहा फिल्मी बायोग्राफी यूट्यूब चॅनल. धन्यवाद.